सोशल मीडिया, डिजिटल मीडिया आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर सध्या अश्लीलतेचा कहर सुरू आहे. त्यामुळे लहान मुलांवर चुकीचे संस्कार घडत आहेत. भारतीय संस्कृतीला या माध्यमांमुळे बाधा पोहोचत आहे. माहिती प्रसारण मंत्रालयाने या माध्यमांना अधिक कठोरपणे लगाम लावावा, अशी मागणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संसदेत शून्य प्रहरमध्ये केली. त्यानंतर आतापर्यंत एकंदर अठरा O T T प्लॅटफॉर्म ब्लॉक केले असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी दिली आहे. यूट्यूबवरील एका कार्यक्रमात यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याने आई आणि वडिलांसमोर अतिशय अश्लाघ्य भाषेत संवाद साधला होता. त्यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त केला होता. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.